सध्या IPLमध्ये Gujarat टायटन्सची हवा जोरदार चालू आहे. त्यांच्या फलंदाजी आणि गोलंदाजीमुळे तर ते वेगळ्याच चर्चेत आहे. ishant sharma ह्याच Gujarat Titans संघाचा एक भाग आहे. ishant sharma म्हणलं की ते आठवतं 19व्या वर्षी रिकी पॉन्टिंगचं घेतलेलं तो विकेट, ते पासून ते आत्ताच्या 14व्या वर्षी वैभव सूर्यवंशीला पट्ट्यानं आउट केले. ईशांत शर्माने Sachin Tendulkar, Jacques Kallis, Dilshan, Yuvraj Singh, Chris Gayle, Mahendra Singh Dhoni, Shaun Pollock, Ravindra Jadeja, Shikhar Dhawan, Ajinkya Rahane, David Warner अशा दिग्गज क्रिकेटर्सला आउट केले. कसोटी प्रकारात भारताला अव्वल स्थान मिळवून देण्यात त्याच्या अतिशय महत्त्वाची भूमिका राहील. IPL स्पर्धेत असंख्य चढउतार त्याने पाहिलेत. IPLच्या पहिल्या सीझनपासून तो खेळतोय. वयाच्या 18व्या वर्षी त्याने 39 वयाच्या स्फोटक बॅट्समन सनत जयसूर्याला आउट केलं होतं. ईशांतने आतापर्यंत IPLमध्ये 7 टीमकडनं प्रदर्शन केले. होय, ईशांतने ह्या सीझनमध्ये एक अनोखं सर्कल पूर्ण केले. ईशांत हा एका प्रकारे भारताचा एक आधारवड गोलंदाज आहे.